या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील तांदूळवाडी येथील युवा कॉन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांनी कामाचं थकीत बिल न मिळाल्यानं आत्महत्या केली होती. या प्रकरणाची गंभीर दखल घेत काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांनी हर्षल पाटील या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. हर्षलच्या अचानक जाण्यानं पाटील कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून या घटनेमुळे ठेकेदार व कंत्राटदार वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. आमदार सतेज पाटील यांनी हर्षलच्या आईवडिलांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी हर्षलला न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन आणि संबंधितांवरती कठोर कारवाई होईल असा शब्द दिलाय. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित खात्याने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील पाटील यांनी प्रशासनाकडे केली आहे. हर्षलला न्याय मिळेपर्यंत आपण पाटील कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार असल्याचं देखील आमदार सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं.